आपण पाहू शकता, आपण आता लोहगावमध्ये आहोत आणि या एरियामध्ये इकडचे नगरसेवक असतील किंवा आमदार असतील, किती निष्क्रिय लोक आहेत हे. आयुष्यपत हा खड्डा पाहिला असेल आपण आता, इतका डॅश बसलेला आहे त्या गाडीला प्रमाणाच्या बाहेर. त्या म्हणजे ड्रायव्हर जो होता तोच घाबरला होता. का ब बसवून बचून येत आहे त्या खड्ड्याच्या साईडने लोक. इतका मोठा खड्डा बसलाय तिथं तर पूर्ण एक उतरली गाडी. काही लोकांना जमते त्यातनं बाहेर गाडी काढायला, पण काही लोकांची तारेवरची कसरत आहे. साधारण एक दोन तासापूर्वी या ठिकाणी ह्या पूर्ण विभागामध्ये फुल पाणी होतं. बघा आता ह्या व्यक्तीला तिथे गाडी काढताच येत नाहीये आणि मध्यभागीच रस्त्यात आहे तो खड्डा, त्याच्यामुळं अवघड आहे. खड्डा आहे. हा बिचारा गाडीला वाचून वाचून आणतोय. मोठ्या गाड्या आहेत त्यांना जमते, पण ज्या बा छोट्या गाड्या आहेत त्यांचं तर अवघड आहे. इथं रात्री जर पाणी भरलं तर शंभर टक्के या खड्ड्यामध्ये एखाद्याचा मृत्यू होऊ शकतो. इतका मोठा खड्डा आपण पाहू शकतो. हा हाही चढ मोठा आहे. हा काही लोकांना जमते तो खड्डा मध्यभागी घेतात ते, पण आपण पाहू शकता एवढा मोठा खड्डा आहे. इथले स्थानिक आमदार आणि नगरसेवक यांचं अजिबातही लक्ष या खड्ड्याकडे नाहीये. हे पूर्ण खड्ड्यांचं पाहू शकता आपण, हे खड्डे रस्त्याला पडलेले. साधारण हा थोड्या दिवसापूर्वी बनलेला रस्ता आहे, परंतु या रस्त्याची चव ही अशी झालेली आहे. इथं फुल पाणी राहते ह्या विभागामध्ये. हा लोहगाव एरिया आहे आणि आपण लोहगावच्या मेन रस्त्यावरच आहोत आता सध्या. इथं दिवसा शनिवार रविवारी तरी कमी गर्दी असते, परंतु इतर दिवशी खूप गर्दी असते.
क्रेन सुद्धा गुंतला तिथं, त्याला सुद्धा बाहेर निघता नाही आलं. जर मोठ्या अवजड वाहनांची ही परिस्थिती असेल तर सर्वसामान्यांच्या गाड्यांचं काय? आणि रात्रीचं जर तिथं पाणी भरलं तर शंभर टक्के त्यात एखाद्याचा मृत्यू होऊ शकतो.